पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा ना संदीप मांजरेकर हां हा रता कासुले कासुले अमेरे कासुले म्हणतात त्या गावात पेडण्या पड सो आम्ही एक एक देखावो हो गेलो त्याचे नाव हा पेडण्याचा राजा पेडण्याचा राजा हा पेडण्याचा राजा एक देखा हो असा की पाशाणी मंदिर दाखवला पूर्वज पहिलीचे शंभर वर्षांचे ओढ असता पण पाण्यान फ्रोड जात तसे पाशाणी मंदिर दाखलं ओके त्या लोकांचं असं स्पेशल पेडणेकार आणि गोयचे लोकांचा इतकं प्रसिसाद मेळा की आम्ही चूक नसाच्या वयर आणि हा त्यांचे सगळ्यांचे आभार मानता शॉर्ट आमका इतकं बरो रिस्पॉन्स दिला त्यांना कितले जण तरी भगे करपाक हे करून एक वीस पंचवीस जण भगे असतात ते सगळेच जण ववरलेले भात हातभार लायला स्पेशली लाईफ गार्ड कामां टुरिजमात लाईफ गार्ड कामांनी उदकां देवून हेल्प करतले ते स्विम करून हे फ्लोट कर खूप त्यांच्या हेल्प केला ओके ते ते आणि फुडल्या वर्षा असे असं काय अनूच केला टाइम केला फुडल्या वर्ष लोकांचे साथ दिला की फुडल्या वर्ष करचेच असे झाला झालं लोक आता हजारांनी दिसा तीन तीन हजार अडीच हजार लोक येतात डेली तेच लोक सांगता आम्ही पहिली माशेलात व कुंभारजा वयताले जे आता आमक पेडण्या पोक मेळ त्या खूप खुश आहात ते सारखे रातचे वेगळेपण रातचे वेगळेपण स्पेशल हा रिक्वेस्ट करता पब्लिकांक सगळ्यांकडे की रातचे योपे आफ्टर सॅव्हन तुमका ah, okay. पार्किंग स्पेशलिटी फेसिलिटीज आ हंगा आणि तसे एंट्री एक्झिट सेपरेट आ सो काय okay. ट्रॅफिक प्रॉब्लेम जो पण डायरेक्ट स्पॉटार येऊन तुम्ही पोहोक शकता आणि रातचे लाईटीचे चड बरे दिसता okay. चढ आनंदी दि, तुम्ही केव्हा येऊ शकता रातचे दोन अडीज जायचं लाईट ऑन असतात तर तुम्ही रातचे केव्हा येऊ शकता येस थँक्यू जे गाँ, जे जे। जे जे स्पेशल थँक्स म्हणपर्शे माजी सरपंच सूर्यकांत तोरस्कर आणि गाव त्यांच्या गावच्या लोकांचे त्यांच्यानी मूर्ती जे आम्ही हाडलेली इनिशियली ते आम्ही काम करतात वॉटर प्रुफींग त्यांच्या देवस्थान खूप आम्हाला हेल्प केला आणि त्यांचे स्पेशल आभार मानता आणि त्यांना रिक्वेस्ट करता त्यांच्या गावां सगळ्यांनी लाभ घेऊच्या मूर्तीचा बन <laughs> नमस्कार सध्या आम्ही आसात पेडणे असुले हंगासर आणि पेडण्याचा राजा एका तळ्यान हंगल्या थळाव्या गणेश भक्तांनी हंगाम गणेश मूर्तीचो देखावो तयार केल्लो वेळार वेगवेगळ्या प्रकारच्यो लायटी दिसतात आणि ते दर्शन घेवपा खातीर जायत्यो हो, आमचे नागरीक गणेश भक्त हांगासर येत असतात ही मुर्ती तयार करताना कशा पद्धतीचे गणेश भक्तांनी मेहनत घेतल्या हचे विषयी थळाव्यांनी माहिती दिल्या पहिली आम्ही पळयताले मार्शेलान लोक एकवीस दिसाचे गणपती म्हणजे ते देखावे आशिल्ले ते देखावे पळोवपाक वयताले आज तो काळ बदललेला असा आणि आमच्या पेडणे महालात हंगासर कासुल्यान हर पेडण्याचा राजा म्हणून एक देखावो तयार चक्क एकवीस दीस विराजमान हा तळयान या उदकांचे विराजमान थोड्या वेळा लोकांनी केल्लो असा गणेश भक्तांनी केल्लो असा आणि ही मूर्ती पळव हजारांनी पर्यटक म्हणा नागरीक येत हे देखावे असेच तयार करून पर्यटनचं आणि पर्यावरण रहास ना हिचे खातीर गणेश भक्तांनी प्रयत्न करचे आणि ते करीत असतात त्याच नजरेन हो देखावो एक महत्त्व देखावो ठरता असे या माध्यमातल्या सांगता हा निवृत्ती शिरोडकर